Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गोकुळच्या गाय तुपाला सिद्धिविनायक मंदिराची पुन्हा पसंती, दोनशे ऐंशी मेट्रिक टन तुपाच्या पुरवठ्याची मानाची ऑर्डर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित गोकुळ कोल्हापूर यांना दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुंबईच्या प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्टकडून दोनशे ऐंशी मेट्रिक टन शुद्ध गाय तुपाच्या पुरवठ्याची प्रतिष्ठेची ऑर्डर प्राप्त झाली आहे. या अनुषंगाने गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे पहिल्या दहा मेट्रिक टन तुपाच्या वाहनाचे पूजन गोकुळचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. सिद्धिविनायक मंदिरात नैवेद्य, महापूजा आणि धार्मिक विधींमध्ये वापरण्यात येणाऱ्या तुपाची गुणवत्ता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गोकुळचे तूप गुणवत्तेत उत्तम ठरल्याने सलग दुसऱ्या वर्षीही त्यांना ही महत्त्वाची जबाबदारी मिळाली आहे. मागील वर्षी गोकुळने दोनशे पन्नास मेट्रिक टन तुपाचा पुरवठा यशस्वीरित्या केला होता. यावर्षी गोकुळकडून दरमहा सरासरी चोवीस मेट्रिक टन तूप सिद्धिविनायक मंदिरकडे पाठवले जाणार आहे. या कार्यक्रमास माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगुले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, डेअरी व्यवस्थापक अनिल चौधरी, मार्केटिंग व्यवस्थापक जगदीश पाटील यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.